शहर वाहतूक शाखेमार्फत शहरातील बेशिस्त ॲटो रिक्षा चालवणारे एकशे चार ॲटो रिक्षा जप्त करून कारवाई करण्यात आली अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक मान्य श्री अचत चांडक यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेमार्फत शहरातील बेशिस्त ॲटो रिक्षा चालक यांच्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्याकरिता अकोला शहरात दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहीम राबवून कारवाई केली सदर विशेष मोहीमदरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील तीन पोलीस अधिकारी व चोवीस अंमलदारांनी बस्थानक चौक रेल्वे स्टेशन चौक गांधी चौक व शहरातील मुख्य चौकामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे ॲटो रिक्षा चालकांवर मोटार वाहन कायद्यान्वये वा विविध नियमांचे उल्लंघन करणारे एकशे चार ॲटो वाहतूक नियंत्रण शाखा कार्यालय येथे जप्त करून दंडात्मक कारवाई करून त्यांना वाहतूक नियमांची जाणीव करून देऊन व वाहतूक नियमासंबंधी समुपदेशन मार्गदर्शन केले तरी वाहतूक शाखेमार्फत आवाहन करण्यात येत आहे की ॲटो रिक्षा चालक यांनी रिक्षा चालवताना ॲटो स्टँडचा वापर करावा रस्त्यावर ॲटो उभे करू नये वाहतूक नियमांचे उल्लंघन करू नये तसेच ॲटो चालवताना सोबत वाहनांचे कागदपत्रे बाळगावे गणवेश परिधान करावे क्षमतेपेक्षा जास्त शाळकरी मुलांची वाहतूक करू नये परवान्यापेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करू नये व वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे व आपले वाहनावर पेंडिंग दंड ठेवू नये असल्या त्वरित वाहतूक पोलीस किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर